नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
लग्न रास, चंद्र रास आणि सूर्यरास, तुमची खरी रास कोणती? आपण बहुतेक वेळा म्हणतो, मी सिंह राशीचा आहे, मी तुला राशीची आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, आपल्या कुंडलीत एक नाही तर तीन राशी असतात. त्या म्हणजे लग्नरास, चंद्ररास आणि सूर्यरास. या तिन्ही राशी तुमच्या व्यक्तिमत्वावर, विचारांवर आणि जीवनाच्या प्रवासावर वेगवेगळा परिणाम घडवतात. आज आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेऊ या तिन्ही राशींमधला फरक काय आहे आणि कोणती रास सर्वात महत्त्वाची असते. लग्नरास दाखवते तुम्ही जगाला कसे दिसता, चंद्ररास दाखवते तुम्ही आतून कसे आहात आणि सूर्यरास दाखवते तुमचं खरं आत्मस्वरूप काय आहे. सर्वप्रथम बोलूया लग्न राशीबद्दल. जेव्हा तुम्ही जन्म घेतलात त्या क्षणी पूर्व दिशेला जी रास उगवत होती ती म्हणजे तुमची लग्न रास. तिला इंग्रजीत असेंडंट साईन असं म्हणतात. ही रास दर्शवते तुमचं बाह्य व्यक्तिमत्व, म्हणजे तुमचं दिसणं, बोलण्याची पद्धत, वागणूक आणि इतर लोकांना तुम्ही कसे दिसता आहे. ही रास म्हणजे जग तुमच्याकडे कसं पाहतं याचं प्रतीक आहे. उदाहरणार्थ, जर तुमची लग्नरास सिंह असेल तर तुम्ही आत्मविश्वासू, नेतृत्व गुणांनी युक्त आणि नजरेत भरणारे असता. आणि जर ती कन्या असेल तर तुम्ही परिपूर्णतेकडे झुकणारे, विश्लेषक आणि व्यावहारिक स्वभावाचे असता. म्हणजेच लग्नरास सांगते जग तुम्हाला कसं पाहतं. यानंतर येते चंद्ररास. ज्या राशीत तुमच्या जन्माच्या वेळी चंद्र होता ती म्हणजे तुमची चंद्ररास. ही रास तुमचे मन, भावना आणि विचार प्रक्रिया दाखवते. म्हणजेच तुमच्या भावनांचा चेहरा म्हणजे तुमची चंद्ररास. उदाहरणार्थ, जर तुमची चंद्ररास कर्क असेल तर तुम्ही संवेदनशील, काळजी घेणारे आणि कुटुंबाभोवती फिरणारे असता. तर मेष चंद्ररास असलेली व्यक्ती पटकन रागावते, पण तितकेच लवकर शांतही होते. म्हणूनच म्हणतात, चंद्ररास सांगते तुम्ही आतून कसे आहात. आता पाहूया सूर्यरास. सूर्यरास ठरते तुमच्या जन्मतारखेनुसार. ज्या राशीत सूर्य त्यावेळी होता ती म्हणजे सूर्यरास. ही रास दाखवते तुमचा आत्मविश्वास, आत्मबल आणि जीवनाचं उद्दिष्ट. सूर्य म्हणजे आत्मा, त्यामुळे ही रास तुमचं खरं ध्येय, तुमची दिशा आणि तुमचं मूलभूत अस्तित्व दर्शवते. उदाहरणार्थ, मेष सूर्यरास असलेले लोक धाडसी आणि नेतृत्व गुणांनी युक्त असतात. तुला सूर्यरास असलेले लोक समतोल आणि आकर्षक असतात. तर मकर सूर्यरास असलेले लोक जबाबदार, मेहनती आणि लक्ष्याकडे झुकलेले असतात. म्हणूनच म्हणतात, सूर्यरास सांगते तुमचा आत्मा कोणत्या मार्गावर चालतो. आता पाहूया ह्या तिन्ही राशींमधला स्पष्ट फरक.
लग्नरास दाखवते तुमचं बाह्य व्यक्तिमत्व, म्हणजे जग तुम्हाला कसं पाहतं. चंद्ररास दाखवते तुमचं अंतर्गत मन, भावना आणि प्रतिक्रिया, म्हणजेच तुम्ही आतून कसे आहात. आणि सूर्यरास दाखवते तुमचं उद्दिष्ट, आत्मबल आणि जीवनाचा खरा मार्ग. थोडक्यात सांगायचं झालं तर लग्नरास म्हणजे शरीर, चंद्ररास म्हणजे मन आणि सूर्यरास म्हणजे आत्मा. या तिन्हीचा समतोलच तुमच्या व्यक्तिमत्वाचा आरसा आहे. अनेकदा लोक विचारतात, या तिन्ही राशींमधून सर्वात महत्त्वाची राशी कोणती? तर उत्तर आहे, तिन्ही राशी महत्त्वाच्या आहेत. एकाच राशीवरून व्यक्तीचं संपूर्ण विश्लेषण करता येत नाही. लग्न, चंद्र आणि सूर्य या तिन्ही राशींचा समतोल अभ्यास केल्यावरच व्यक्तीचं खरं स्वरूप समोर येतं. म्हणूनच तुमची खरी ओळख जाणून घ्यायची असेल तर फक्त तुमच्या सूर्यराशीवर न थांबता तुमची लग्नरास आणि चंद्ररास देखील जाणून घ्या. कारण तुमचं व्यक्तिमत्व, मन आणि आत्मा या तिन्हींच्या एकत्रित संगमातूनच तुमचं जीवन घडतं. तर आता तुम्हाला माहिती झालं लग्न, चंद्र आणि सूर्यराशी यांमध्ये फरक काय आहे. तुमच्या कुंडलीत या तिन्ही राशी कोणत्या आहेत हे जाणून घ्या. कारण तुमचं खरं व्यक्तिमत्व, भावना आणि भाग्य या तिन्हींच्या संगमातूनच घडतं. अशाच आणखी रोचक ज्योतिषीय माहितीसाठी राशी ज्योतिष चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. लवकरच भेटूया. धन्यवाद.